हे टिश्यू कल्चरचं काही अ, पासून जे काही तयार केलेले रोप आहे, तर त्याचा अ, हे बेट आहे सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस व्हेरायटी. आता याच बुचडीमध्ये जवळपास एकोणावीस अ, पर्यंत जे आहे ते फुटवे आहेत आणि ही जी आहे अशा पद्धतीची ही जाडी, एकदम लहान असा ऊस आहे. आता हे टिश्यू कल्चरचं जे असतं तर ते जाडी कमीच भरते, तर ह्याच्यापासून जे आहे ते अ, रोप जे आहे ते तयार केलं जातं. हे म्हणजे मूलभूत बेणं आहे. ह्या मूलभूत बेण्यापासून जे आहे ते तयार केलेलं रोप आपल्याला जे आहे ते हे देतात. ते आपण आपल्या शेतात लागवड केल्याच्या नंतर जे आहे ते फाउंडेशन होतं. आज आज हे व्ही एस आयचं जे काही अ, प्रक्षेत्र आहे, लोणारवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथलं हे अ, प्रक्षेत्र आहे. शेतकऱ्यांना चांगले दर्जेदार रोप अ, उपलब्धतेच्या अनुषंगाने जे आहे ते आमचं संचालक मंडळ आणि जे आहे ते इथं आम्ही व्हिजिटला जे आहे ते आलेलो आहे.